खर तर दोन हजार तेवीसच्या म्हणजे जे, जे शेतकऱ्यांना सोयाबीनच्या भावामुळं जे नुकसान झालं होतं यासाठी सरकारनं लोकसेवेत फटका बसला शेतकऱ्यांचा रोष होता त्यानंतर एक निर्णय घेतला की साप कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच रुपये मदत द्यायची तर मोदी सरकारच्या व्यापारी दर्जन धोरणामुळं जो भाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा होता तो चार साडेचार हजार आला आपण साध्या साधा शेतकरी जरी म्हणलं तरी हेक्टरी कमीत कमी पंधरा क्विंटल सोयाबीन निघालं म्हणलं तरी पाच रुपये प्रति क्विंटल जरी भावाचा फरक पडला तर पंच्याहत्तर हजार रुपये हेक्टर नुकसान झालेलं होतं अशा वेळेस सरकारनं पाच हजार रुपये प्रति हेक्टर द्यायची घोषणा केली हीच तर म्हणून शेतकऱ्यांची चेष्टा होती आणि अशा वेळेस त्यांनी ज्या काल दोन दिवसापासनं प्रत्येक गावोगावी याद्या लावल्या त्यात त्यांनी ज्यांनी पीक पाहणी केली होती अशाच शेतकऱ्यांच्या याद्या लावल्या गेलेल्या आहेत त्यामुळं बरेच शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी ही पाणी केली होती तरी त्यांची ही पीक पाहणी झाली नाही बऱ्याच शेतकऱ्यांच्या सात बऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे परंतु ही पीक पाणीमध्ये नोंद नाही तसेच ही असे लाखो शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहेत एकतर तुम्ही तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची चेष्टा करताय ह्यात अटी निकष अशा वेगवेगळ्या प्रकारे लावून शेतकऱ्यांची भेळसाण करताय त्यामुळे माझी शासनाला अशी विनंती आहे मी आजही मुख्यमंत्र्यांना पत्र विनंती केली आहे की तुम्ही याबाबत शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना सोयाबीनचा कापसाचा पीक विमा भरलेला आहे त्या पीक विम्याची नोंद असेल किंवा ई पीक पाहणी केली असेल किंवा ज्या सात शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा आहे आहे पीक असे सर्व शेतकरी ग्राह्य धरून असा शेत सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळाली पाहिजे ही मागणी मी शासनाकडे आज मुख्यमंत्र्यांकडे केली आहे ही ज्यावेळेस या आज जे सरकारमध्ये आहेत ही लोक दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये सरकारमध्ये होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कर्जमाफी योजना आणली होती त्याही शेतकऱ्यांना अटी निकष घालून कसे शेतकरी यातून कमी होतील ह्याची पुरेपूर काळजी त्यावेळेसही घेतली होती आणि आताही ह्यांचं धोरण जे शेतकरी धोरण आहे त्यातून दिसून येतं त्यामुळे शेतकऱ्यांची हेळसांड थांबवायची असेल तर तुम्ही असे कुठल्याही अटी निकष न लावता सरसकट ज्याने पीक किंवा बारला अशा सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाची मदत दिली पाहिजे असं मला मत जो शेतकऱ्यांनी रोज दाखवून दिला यातून ह्यांना कुठेतरी वाटलं वाट किंवा शेतकरी आपल्यावर नाराज आहे त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना काहीतरी थोडी मदत देऊन आम्ही किती तुमची काळजी करतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे परंतु ही मदत पर ही अत्यंत तुटपुंजी आहे पण ती देताना सुद्धा अटी निकष लावून शेतकऱ्यांची हे खरंच हेळसाण करत आहेत त्यामुळे हे शेत सरकार हे शेतकरी विरोधी आहे हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे काल ह्या मागच्या दोन दिवसात ज्यावेळेस ह्या याद्या बाहेर आल्या हे आकडे बाहेर आले त्या वारंवार प्रत्येक गावात शेतकऱ्यांचे फोन येतात आम्हाला निरोप येतात की आमची नावं आम्ही आम ना आमचं सोयाबीन असतानाही आम्ही पीक पेमा भरला असतानाही आमच्या पीक पेऱ्यावर नोंद असतानाही फक्त ई पीक पाणी केली नाही किंवा काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली तरी त्याची ते नोंद झालेली नाही त्यामुळे अशा तांत्रिक अडचणी ई पीक पाणी करणे शेतकऱ्यांचं काम नाही प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड फोन असेल असं नाही हे खर तर महसूल किंवा कृषी विभागाचं काम आहे स्वतःच काम केलं नाही त्या विभागाने आणि परत शेतकऱ्यांकडे तुमची ई पीक पाणी नाही म्हणून जर त्यांना मदतीपासून वंचित ठेवायचं कोण काम करत असेल तर निश्चितच शेतकरी ह्याला स्वस्त बसणार नाही आणि शिवसेना स्वस्त बसणार नाही शेतकऱ्यांना सरकारला प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी सोयाबीन उत्पादक शेतकरी ह्यांना मदत द्यावीच लागेल समजा शिवसेना काय आंदोलन आहे मी तेच सांगितलं आपल्याला की याबाबत जर सरकारनं निर्णय बदलला नाही सर्व शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल